नमस्कार मित्रांनो, World Vinayak Vastu Papal या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण आपल्या घरातील आरोग्याची दिशा याबद्दल माहिती घेऊया. तर आता माहिती काय आहे ती सांगतो. आरोग्य म्हणजे काय? चांगलं आरोग्य. आता चांगलं आरोग्याची पण आपल्या घरात एक दिशा असते, ती कुठे असते, कोणत्या नावाने ओळखतात ते पण मी हळूहळू सांगतो. इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात NNE ही दिशा, म्हणजे नॉर्थ नॉर्थ ईस्ट ही दिशा, म्हणजेच उत्तर उत्तर पूर्व ही दिशा. या दिशेलाच आरोग्याची दिशा असे म्हणतात. आता या दिशेलाच आरोग्याची दिशा का म्हणतात सांगतो. पहिला ही दिशा कुठे असते ते सांगतो. उत्तर दिशा आणि ईशान्य दिशा यांच्यामध्ये जो झोन येतो त्या झोनलाच आरोग्याची दिशा असे म्हणतात. आता उत्तर आणि ईशान्य ही दिशा साहजिकच जलतत्वाची दिशा आहे, म्हणून NNE ही सुद्धा जलतत्वाचीच दिशा आहे. या जलतत्वाच्या दिशेचा शेप आहे वेवी शेप, तरंगाकृती शेप, आणि रंग काळा आणि निळा असतो. आणि या ठिकाणी जलतत्वाचं अस्तित्व सूक्ष्म स्वरूपातच असतं. तो या दिशेचा धातू जे आहे ते ॲल्युमिनियम आहे, म्हणजे ॲल्युमिनियम हे जलतत्व रिप्रेझेंट करतो. ही दिशा जर बॅलेन्स असेल ना तर घरात कोणालाच कोणत्याच प्रकारचा आजार होत नाही. देवाच्या कृपेने सगळं काही चांगलं होतच असतं. पण समजा ही दिशा जर इनबॅलेन्स म्हणजेच असंतुलित असेल तर कोणत्या ना कोणत्या प्रकारचे आजार होत राहतात घरातील व्यक्तींना. पण कोणत्या कारणांमुळे या दिशेला वास्तुदोष निर्माण होतो ना ते सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. या दिशेला टॉयलेट सीट आली असेल तर 100% वास्तुदोष निर्माण होतो. आजारपण वाढतं. आजारपण निर्माण जेव्हा होतो ना तेव्हा या ठिकाणचा टॉयलेट सीटच कारणीभूत असतो. आता या ठिकाणच्या टॉयलेट सीटवर रेमेडी म्हणून काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी जर टॉयलेट सीट आली असेल ना तर टॉयलेट सीटच्या भोवती निळ्या रंगाची चिकट टेप चिकटवा 3 ते 4 इंचाची, आणि पी ट्रॅप टॉयलेट असेल तर तिन्ही बाजूंना निळ्या रंगाची चिकट टेप लावा, जेणेकरून टॉयलेट सीट त्या निळ्या रंगाच्या चिकट टेपच्या आतमध्ये असेल आणि त्यातून बाहेर कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी येणार नाही. काही वेळेला आपण या ठिकाणी विरोधी रंग पण ठेवतो, म्हणजे जलतत्वाचा एक शत्रू रंग म्हणजे शत्रुतत्व पण आहे. दोन शत्रुतत्व आहेत, एक म्हणजे अग्नितत्व आणि दुसरं म्हणजे पृथ्वीतत्व. आता अग्नितत्वाचा लाल रंग, त्रिकोणी शेप, परत कॉपर हा धातू त्या ठिकाणी वापरू नका, तिकडे ठेवू नका, जेणेकरून काय होतं जलतत्वाला ते लाल रंग अग्नितत्वाचे जे काही वस्तू आहेत तिकडे जर आपण ठेवले ना मग NNE दिशा, आरोग्याची दिशा बिघडते. त्यामुळे काय होणार, घरातील व्यक्तींवर त्याचा दुष्परिणाम होणार, ते आजारी पडतात, वास्तुदोष निर्माण होतो ना, मग ते आजारी पडणार. म्हणून या ठिकाणी लाल रंगाच्या कोणत्याच वस्तू ठेवू नका. किचनचा ओटा म्हणजे आपण जर ह्या दिशेला किचन बनवलं असेल तर किचनचा ओटा काळ्या रंगाचा असेल तर एक वेळ चालेल, पण त्याच्यावरती जी शेगडी आहे ना ती अग्नितत्वाचीच असणार. तर आता ह्या अग्नितत्वाला आपल्याला बॅलन्स कसं करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. ओट्याच्या वरती जी शेगडी आहे ती अग्नितत्वाची आणि ओटा आहे तो काळ्या रंगाचा म्हणजे तो जलतत्वाचा. या दोघांना बॅलन्स करणारा एक तत्व आहे तो म्हणजे हिरवं. हिरवा रंग बॅलन्स करतो. आता हिरव्या रंगाची ग्रेनाईट बरोबर कटिंग करून आणा, लादी कोणत्या मापाने, गॅस शेगडीच्या मापाने कटिंग करून आणा आणि गॅस शेगडी खाली ठेवा, म्हणजे तिकडील अग्नितत्व बॅलेन्स होईल, म्हणजे कोणत्याही प्रकारे वास्तुदोष निर्माण नाही होणार. NNE दिशेमध्ये जर किचनचा ओटा काळा असेल तर आपल्याला हिरव्या रंगाचं ग्रेनाईट वापरायचं आहे गॅस शेगडीच्या मापाने गॅस शेगडी खाली ठेवायला. पण ऑलरेडी जर तिकडे हिरव्या रंगाचा ग्रेनाईट असेल तर कोणताही प्रकारचा ग्रेनाईट आणू नका, कारण का हिरव्या रंगाच्या ग्रेनाईटने त्याचं काम पूर्ण करून ते बॅलन्स केलेलंच असेल. पण तसंच या ठिकाणी पिवळ्या रंगाची गोष्ट ठेवू नका, म्हणजे पृथ्वी तत्वाचे जे काही गोष्ट असते, वस्तू असतात, ते या ठिकाणी यायला देऊ नका. पृथ्वी तत्वामुळे पण जलतत्वाचे संतुलन बिघडते. आता पृथ्वी तत्वाच्या वस्तू कोणत्या ते सांगतो. पिवळ्या रंगाच्या कोणत्याही वस्तू पृथ्वी तत्वाच्या, स्टोरेज जमा करणारे कपाटं, म्हणजे कपाटं म्हटली तरी ती पृथ्वी तत्वाचीच, त्याच्यामध्ये आतमध्ये वस्तू ठेवून आपण जमा करतो ना, मग ते या ठिकाणी यायला देऊ नका. चौकोनी आकारसुद्धा या ठिकाणी यायला देऊ नका. त्याचबरोबर अजून त्या ठिकाणी पितळेच्या वस्तू या ठिकाणी ठेवूच नका, जेणेकरून पृथ्वीतत्व तिथे उपस्थितच राहिला नाही तर वास्तुदोषच निर्माण नाही होणार. वास्तुदोष निर्माण नाही झाला तर कोणताही आजार निर्माण नाही होणार, घरातील सगळी माणसं निरोगी असतील. या दिशेला जर रंग द्यायचा झाला तर कोणता आपण रंग द्यायचा, तर या दिशेला रंग द्यायचा असेल तर न्यूट्रल कलर द्या ना, म्हणजे ऑफ व्हाईट, क्रीम, आयव्होरी. पण क्रीम कोणता रंग द्याल तुम्ही? लाईट क्रीम कलर द्या, आयव्होरी कलर टाईपचा रंग द्या. त्यामुळे काय होतं, ही दिशा बॅलन्स होते. पण जर तुम्ही समजा पिवळा रंग दिला, लाल रंग दिला, पिवळ्या रंगाच्या छटा असलेला रंग दिला, लाल रंगाच्या छटा असलेला रंग दिला, तर ही दिशा बिघडते, असंतुलित होते, त्यामुळे आजार निर्माण होतात. कोणत्याही प्रकारची नक्षीकाम करू नका. तुम्हाला काय करायचं आहे, साधा सोपा न्यूट्रल कलर म्हणजे light cream colour, ivory colour, off white colour हे रंग देऊन या दिशेला जितकं जास्त बॅलन्स करता येईल तेवढं करा. या दिशेला आपण आपल्या घरातली नॉर्मल साधी डोकेदुखीची औषधं असतात ती ठेवा, किंवा जर डॉक्टरांनी आपल्याला जे सल्ला दिलेला असतात की ही औषधं वापरा करून, तर ती औषधं या दिशेला ठेवा, तर जास्त गुणकारी प्रभाव देतात आणि आजारातून लवकर बरं करतात. तरीसुद्धा आजार पण कमी होत नसतील ना, मग सांगतो काय करायचं, मग आपण कुठे लक्ष द्यायचं. त्यातनं औषधं कोणतीही असो, आयुर्वेदिक असो किंवा डॉक्टरांनी सजेस्ट केलेली औषधं, ती जर औषधं तुम्ही डिस्पोजलच्या झोनमध्ये ठेवली असतील तरीसुद्धा काम करणार नाहीत.
का तर डिस्पोजलचा झोन कोणता आहे? SSW. तिकडे औषधं कधीच ठेवू नका आणि तिकडे ठेवलेली औषधं SSWमध्ये ठेवलेली औषधं उचला तिकडनं आणि ती औषधं NNE या झोनमध्ये म्हणजेच आरोग्याच्या दिशेमध्ये ठेवा. मग त्या औषधाचा काहीतरी उपयोग होईल आणि आजारपणातून आपण लवकरात लवकर बरे होऊ. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर या SSW या दिशेमध्ये झोपूसुद्धा नका. का त्या SSW ही दिशा डिस्पोजलची दिशा आहे, वस्तू नष्ट करण्याची दिशा आहे. तिकडे ठेवलेल्या वस्तू नष्ट होतात. मग आपण जर तिकडे झोपत असू SSWमध्ये तर आपल्याला आजारपण होऊन आपल्याला त्रास होणार ना. मग त्यापेक्षा SSWमध्ये झोपायचं नाही. आपल्याला जर बरं व्हायचं असेल तर NNE या दिशेमध्ये, आरोग्याच्या दिशेमध्ये थांबायचं, जास्त वेळ तिथे व्यतीत करायचा आणि ही जागा NNE ही दिशा, आरोग्याची दिशा स्वच्छ नीटनेटकी ठेवायची आणि मग बघा आपण आजारातून लवकरात लवकर बरे होऊ. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओबद्दल म्हणजे आरोग्याच्या दिशेबद्दल अजून माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा.